ढगफुटीमुळे नुकसानग्रस्त भागाची खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केली पाहणी. हिंगोली तालुक्यातील दुर्गसावंगी, पळसोना, लोहरा, पिंपळदडी येथील तलाव फुटून हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तिथे जाण्यासाठी धड रस्ता नाही. अशा ठिकाणी स्वतः खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी ट्रॅक्टर चालवून नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली व त्यांना धीर दिला आणि तहसीलदार यांना तात्काळ पंचनामे करून तातडीची मदत देण्याची विनंती केली. यावेळी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय पाटील, संदेश देशमुख, बाळासाहेब मगर, वसीम देशमुख, अजितभाऊ मगर, गणेशराव शिंदे, उद्धवराव गायकवाड, अब्दुल्ला पठाण, सोपान पाटील, शंकरराव घुगे, परमेश्वर मांडगे, भानुदास जाधव, आनंदराव जगताप यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.